आज अलका कुबल हे नाव जरी घेतलं तरी सर्वात पहिल्यांदा डोळ्यासमोर येते ती म्हणजे लक्ष्मी. माहेरच्या साडी या चित्रपटातील लक्ष्मी अजूनही प्रेक्षकांच्या मनात घर करून बसली आहे. अलका कुबल यांचे कोणतेही चित्रपट आज टी व्हीवर लागले तर आजच्या पिढीतील मुलं पालकांना लगेच म्हणतात, काय हे रडके चित्रपट बघताय. पण हे चित्रपट बघण्यासाठी पालकांनी केलेली धडपड किंवा त्या काळातील अलका कुबल यांच्यासाठी असलेलं वेड ऐकल्यानंतर असं वाटतं एकदा तरी या त्यांचे चित्रपट आवर्जून पाहावेत. नव्वदच्या दशकातील मराठी सिनेसृष्टीतील नायिकाप्रधान चित्रपटांचं पर्व त्यांनी गाजवलं. प्रत्येकजण अलका कुबल यांच्यात आपली मुलगी, सून, ताई, आई हे नातं पाहत आले आहेत. त्यांची जागा आजवर कोणतीच अभिनेत्री घेऊ शकली नाही असं म्हणणं काही वावगं ठरणार नाही. अशा बहुगुणी संवेदनशील अभिनेत्रीचा प्रवास थोडक्यात जाणून घेऊयात. अलका कुबल या मध्यमवर्गीय कुटुंबातून आल्या आहेत. त्यांच्या आई मुंबई महापालिकेच्या शाळेत शिक्षिका, तर बाबा टाटा मिलमध्ये इलेक्ट्रिक विभागात सुपरवायझर होते. अलका या शेंडेफळ म्हणजे त्यांना दोन मोठे भाऊ आणि एक मोठी बहीण आहे. वयाच्या आठव्या वर्षी अलका कुबल यांनी अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवले. त्यामागे होते त्यांचे आजोबा बाबूराव मुंबरकर, जे जॉर्ज फर्नांडिस यांच्यासोबत इंग्रजी हटाव या मोहिमेत होते. एके दिवशी ते अलका यांना वासू नाका कादंबरीचे लेखक भाऊ पाध्ये यांच्याकडे घेऊन गेले. त्यावेळी अलका यांना डान्स करता येतो का असं त्यांनी विचारलं. तेव्हा अलका यांनी लगेच डान्स करून दाखवला आणि गाणंही गाऊन दाखवलं. मग भाऊ पाध्ये यांनी अलका यांना नाटकात काम करशील का असं विचारलं. त्या क्षणी अलका यांनी होकार दिला. मग नटसम्राट नाटकातील तिसरी ठमी अलका यांना साकारायला मिळाली. अभिनेते दत्ता भट आणि अभिनेत्री शांता जोग यांच्याबरोबर वयाच्या आठ ते दहा वर्षादरम्यान अलका यांनी नटसम्राट नाटकाचे तब्बल अडीचशे प्रयोग केले. मग त्यांनी संध्या छाया नाटकाचे ऐंशी ते नव्वद प्रयोग केले. तसेच वेडा वृंदावन नाटकाचेही जवळपास ऐंशी ते नव्वद प्रयोग केले. अलका कुबल यांची बाल कलाकार म्हणून रंगभूमीवर अशी दमदार एंट्री झाली. लहान वयातच त्यांना अभिनयाची आवड निर्माण झाल्याने त्यांनी ठरवलं की आता आप-, की आपल्याला अभिनेत्रीच व्हायचंय. अलका यांची पहिली ते सातवीपर्यंतचे शिक्षण महापालिकेच्या शाळेत झालं. महाविद्यालयीन शिक्षणासाठी त्यांनी बी ए विथ सायकोलॉजी घेतलं. बारावीपर्यंत त्या दालमिया कॉलेजमध्ये होत्या. पण बारावी पास होताच अलका यांना पहिला चित्रपट लेक चालली सासरला हा मिळाला आणि शिक्षणाचं सर्वच गणित बिघडलं.
लेक चालली सासरला चित्रपटानंतर त्यांच्यातील अभिनयाची ओढ आणखी वाढली. पण असं असलं तरी त्यांनी घरीच अभ्यास करून आपलं शिक्षण पूर्ण केलं. नायिका म्हणून काम केलेलं अलका यांचं सावित्री हे पहिलं नाटक. त्यानंतर त्यांनी आपला माणूस हे नाटक केलं. त्यांनी या दोन नाटकाचे शंभर पर्यंत प्रयोग केले. त्यांची लेक चालली सासरला हा पहिला चित्रपट सिल्वर जुबली झाला. त्यानंतर अलका यांच्याकडे बरेच चित्रपट आले, त्यामुळे त्यांनी नाटकाकडे पाठ फिरवली. माहेरची साडी या चित्रपटाच्या आधी अलका यांनी तीस चित्रपट केले, पण अलका कुबल यांच्यासाठी माहेरची साडी चित्रपट खरा माइलस्टोन ठरला,
सासरलाही बहीण निघाली भावाची लाडी.
कारण या चित्रपटानंतर दोनशे चित्रपट अलका यांच्या वाटेला आले. माहेरची साडी चित्रपटानंतर अलका बारा ते पंधरा वर्ष या मधल्या काळात त्या जागेवर आढळ होत्या. पण अशा लोकप्रिय अभिनेत्रीला मात्र एका अपघातानंतर मराठी सिनेसृष्टीतील दुसरी रंजना म्हटलं जाऊ लागलं. त्या अपघातानंतर अलका कायमच्या रंजना यांच्याप्रमाणे व्हील व्हीलचेअरवर बसून राहणार अशी अफवा पसरली होती. दहा किंवा अकरा वर्षापूर्वीचीच ही घटना आहे. शूट झाल्यानंतर अलका कोल्हापूरहून नवी गाडी घेऊन संध्याकाळी सहा वाजता मुंबईला परत येत होत्या. यावेळी त्यांच्यासोबत त्यांची बहीण देखील होती. मुसळधार पाऊस असल्यामुळे समोरून येणाऱ्या गाड्यांच्या लाईट्समुळे वळण कळत नव्हती. साताऱ्याजवळील एका ब्रिजचे काम सुरू होते, पण तशा प्रकारचा कुठलाही माहिती फलक तिथे लावण्यात आला नव्हता. त्यामुळे तिथे काही अपघात झाले होते आणि अलका यांच्या गाडीचा देखील त्याच ठिकाणी मोठा अपघात झाला. या भीषण अपघातामध्ये त्या गंभीर जखमी झाल्या. या अपघातामुळे अलका यांना बरंच काही भोगावं लागलं. या अपघाताच्या एक वर्षानंतर अलका यांच्या पाठीची शस्त्रक्रिया झाली. यावेळी अलका यांच्या हातात सहा चित्रपट होते, पण अपघातानंतर सिनेसृष्टीतील अफवा पसरली की अलका पुन्हा काम करू शकणार नाहीत. रंजनाप्रमाणे त्यासुद्धा कायमच्या व्हीलचेअरवर बसून राहणार. तेव्हा सहा चित्रपटांचे निर्माते अलका यांच्याकडून मानधनाचे चेक परत घेऊन गेले. पण त्यानंतरही त्यांनी हार मानली नाही. त्या पुन्हा जिद्दीने उभा राहिल्या आणि आज तितक्याच जोमाने काम करताना पाहायला मिळत आहेत.